दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी चिखली येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला व गावातील नागरिकांच्या निराकरण केले. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीमध्ये पोहोचवण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम चिखली येथे मोठ्या उत्साहात पार पडला. पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री उमाकांत तोटावट यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाप्रसंगी सह गट विकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच नालंदाताई उत्तम चौरंगे या होत्या. या कार्यक्रमास पंचायत विस्तार अधिकारी श्री TL Kokare, Chhatrapati Chavan, Madhav Suryavanshi, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छता भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक BC Khandare, Dada Ahire, घरकुल विभागाचे अभियंता पालक चव्हाण, कनिष्ठ अभियंता निकिता पाटील, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर दत्तात्रय शिंदे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर SV Khedkar, मुख्याध्यापक ग्रामपंचायत अधिकारी DM काळे, उपसरपंच निवृत्ती काळे, माजी सरपंच सूर्यभान काळे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत काळे, संभाजी काळे, उत्तमराव चौरंगे, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध म्हस्के.
आज आमच्या गावामध्ये विभागीय आयुक्त यांच्यातर्फे एकदिवसीय गावकऱ्यांसोबत अर्थात ग्राम सेवे या संदर्भामध्ये विविध योजनेची विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी विविध योजनांची माहिती दिलेली आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याने आपापल्या विभागाच्या योजनांची माहिती गावकऱ्यांना दिली आणि गावकऱ्यांना चांगल्या प्रकारे समजून सांगितली. तसेच आमचं गाव हे आता आंबोरे साहेब यांनी दत्तक घेतलेलं आहे आणि विकास या संदर्भामध्ये आंबोरे साहेब आमच्या गावाचा विकास करणार आहे. शाश्वत विकास म्हणजे नेमकं चिरकाळ टिकणारं, जसं की जलसिंचन या संदर्भामध्ये आणि गावामध्ये पाणी कशा प्रकारे साठून राहील, भावी पिढीला कशा प्रकारे त्याचा लाभ होईल, याच्या संदर्भामध्ये शाश्वत विकासासंदर्भामध्ये आंबोरे साहेब आमच्या गावाचं दत्तक घेऊन बरंच काही विकास करणार आहे.
समाधान झालं असं वाटतं का?
हो, गावकऱ्यांचे समाधान झालेले आहे. बऱ्याच समस्या आहेत, परंतु 2-2.5 वर्षामध्ये त्या पूर्ण समस्या त्यांचं निराकरण होणार आहे.
ठीक आहे.